चंचले तू चालताना भान हे वेडावते, कोकिळेचा कंठ तुझा मन माझे झंझावते.
अहो काय हे, लोक काय म्हणतील? थोडं भान तर ठेवा.
मंजू, लोक काय म्हणतात ते जाऊ दे, पण तुम्हा दोघांचा जोडा दिसतो ना लक्ष्मी नारायणासारखा रपारप.
बसा बसा नाना. अहो नाना, आपली मंजू मुलकाची लाजरी, थोडस कौतिक करा तर लगेच कावरी बाबरी होती.
दुधात मिठाचा खडा पडावा असा चुकीच्या टायमाला येऊन मी टपकलो रपारप.
अहो नाना, त्याच काही नाही, पण हा माझ्या शेतीमध्ये मी मिठाचा खडा नको पडायला म्हणून पूर्ण तयारीतच असतो. पण हा बियाणं निवडीमध्ये कोणती चूक व्हायला नको, नाही तर नमनालाच माझी शिंकेल असं होईल नाही का.
हम्म.
हंगामी या योग्य जातीची जर आपण निवड केली तर बियाणांच्या निवडीतील पन्नास टक्के काम झालंय असं म्हणायला आपला हरकत नाही. पण ना ना फक्त एवढ्यानेच भागत नाही, आपण निवडलेल्या जातीचे उमदा आणि खात्रीशीर बियाणं मिळणं पण कामाचं आहे, आणि ते जर मिळालं नाही तर आपलाच वांदा होईल. अहो नाना, काही शेतकरी फक्त चढे बाजार बघून लगेच ऐनवेळी कांदा लावायचा निर्णय घेतात. त्याच्यामुळे ते कुठलं पण बियाणं कुठल्या पण शेतकऱ्याकडून किंवा दुकानदाराकडून घेतात आणि ते लावतात आणि त्याच्यामुळे त्यांची फसवणूक होती.
आईला मी पण बऱ्याच वेळा असं केलो, पण याच्यापासून काय धोका होतो आज समजून सांग ना दादा मला रपारप.
हे बघा नाना, अनियंत्रित स्रोताकडून आपल्याला दोन तीन प्रकारच्या जातीचं मिश्रण असलेलं बियाणं मिळू शकतं, याचा धोका खूप असतो. आणि अशा बियाणांमध्ये नवीन आणि जुनं बियाणं मिक्स असतं. आता बघा, यामध्ये जो जुनं बियाणं आहे त्याचा जोम कमी असतो, म्हणजे त्याचा उतार पण फारसा कमीच भेटतो. आता समजा ते उतरलं पण आपल्या शेतीमध्ये, तर त्याचे जे रोपं असतात ते लागवडीच्याच वेळेस मरतात, आणि जर पिकले तर त्यांच्या उत्पादनामध्ये कमी दर्जाचा कांदा आणि लहान आकाराचा कांदा मिळतो, म्हणून आपल्या फायद्यापेक्षा नुकसानच जास्त होतं.
क्षमाली येतो दुधात पाणी झालंय रपारप.
बरोबर नाना, पण काही वेळेला नवीन बियाणं पण जर आपल्याला स्वस्तात मिळालं पण त्याच्यातलं जर कुचर बियाणं वेगळंच केलेलं नसेल आणि आपण ते जर शेतात वापरलं तर आपल्याला हवं तसं अपेक्षित संख्या रोपांची मिळतच नाही.
म्हणजे कमी व्होल्टेज बियाणं म्हण की रपारप.
कमी व्होल्टेज तुमचं पण अशक्यच आहे राव. पण नाना, तुम्हाला माहिती का की आपल्या कांद्याचं परागीभवन हे मधमाशांमुळे होतं. आता कांद्याला दुरून दुरून मधमाशा आकर्षित होतात. आता समजा तुमच्या बाजूच्या प्लॉटमध्ये जर दुसऱ्या जातीचं एखादं गोट लावलेलं आहे आणि जर मधमाशांनी तिथलं परागकण तुमच्या रोपट्यानं आणून टाकलं तर त्यांचं संकर होतं. आता हे संकर झालं तर आपल्या कांद्याच्या उत्पादनामध्ये त्यांचे दुर्गुण पण येतात आणि थोडीशी भेसळ पण होते बघा.
बाबा, असं बी होत का? मग चांगलं बियाणं आणायचं कुठून? रपारप.
नाना, अहो आता मला कांदा नर्सरी टाकायची, ते पण टपाटप.
हा.
आता हे सगळं बोलू आपण उद्या रपारप.
Mahadhan Mahadhan.
Mahadhan.